आज फाळणी वेदना स्मृती दिवस. भारताला स्वातंत्र्य मिळालं, मात्र त्यासाठी आपल्याला फार मोठी किंमतही मोजावी लागली. देशाच्या फाळणीचं दुःख कधीही विसरता येणार नाही. फाळणीमुळे आपले कोट्यावधी बंधू भगिनी विस्थापित झाले, तर यामुळे निर्माण झालेल्या द्वेष आणि हिंसेमध्ये अनेकांना त्यांचे प्राणही गमवावे लागले. अशावेळी आपल्या लोकांनी दिलेला संघर्ष आणि बलिदानाची स्मृती म्हणून चौदा ऑगस्ट हा दिवस फाळणी वेदना स्मृती दिवस म्हणून पाळला जातो. देशाच्या फाळणीमध्ये ज्या भारतीयांना हुतात्म्य प्राप्त झालं त्यांचं श्रद्धापूर्वक स्मरण करण्याचा आजचा दिवस. त्यासोबतच हा दिवस आपल्या विस्थापनाला विस्थापनाचा फटका सहन करणाऱ्यांच्या दुःखाची आणि संघर्षाची आठवणही करून देतो. हा दिवस आपल्याला सामाजिक दरी, विसंवादाचं विष नष्ट करण्यासाठी आवश्यकता तसंच एकता आणि सामाजिक ऐक्य आणि मानवी सबलीकरण अधिक सुदृढ करण्याची आठवणही करून देतो. फाळणी वेदना स्मृती दिनामुळे देशातील तरुण पिढीला फाळणीच्या वेळी लोकांनी भोगलेल्या यातना आणि वेदनांविषयी जाणीव होईल आणि ही घटना देशामध्ये सदैव शांती आणि सलोखा राखण्यासाठी देशवासियांना प्रेरणा देत राहील. फाळणीमुळे प्राण गमवाव्या लागलेल्या व्यक्तींना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. देशाची फाळणी आणि त्यामुळे उद्भवलेल्या भयंकर स्थितीला सामोरं गेलेल्या लोकांच्या वेदनांप्रती सहवेदना व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे, असं त्यांनी आपल्या समाजमाध्यम संदेशामध्ये म्हटलं आहे. काँग्रेसनं या दिवशी देशाचे दोन तुकडे करून भारतमातेच्या स्वाभिमानावर आघात केला. फाळणीमुळे हिंसा, शोषण आणि अत्याचार झाला. कोट्यावधी लोकांना विस्थापित व्हावं लागलं. त्या सर्वांच्या वेदनांप्रती सहवेदना व्यक्त करतो. देश फाळणीचा इतिहास आणि त्याची वेदना कधीच विसरू शकणार नाही, असं शहा यांनी म्हटलं आहे. मुंबईत National Gallery of Modern Art इथं.